नमस्कार, मी पल्लवी. आज आपण बघूयात मक्याच्या दाण्याचे मस्त कुरकुरीत असे भजे. आता आपण बऱ्याच भज्यांचे प्रकार पाहिलेले आहेत, पण हा आहे मक्याच्या दाण्याचा भज्यांचा प्रकार. तर मला बाकीचे भज्यांपेक्षा हे भज्यांचा प्रकार खूप आवडतो, कारण हे भजे खायला इतके चविष्ट लागतात, तुम्ही सुद्धा केल्यानंतर म्हणाल वारे वा, खरंच खूप छान लागतात. तर चला झटपट अशी रेसिपी बघूयात. बरेच दिवस झाले हा व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये पडून होता, म्हणून म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावा, कारण पावसाचे दिवस आहेत. पावसाचे दिवस म्हटलं की काहीतरी असं गरमागरम खावंसं वाटतं. तर या ठिकाणी मी घेतलेलं आहे अर्ध मक्याचं कणीस. आता तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये बनवायचे त्यानुसार तुम्ही सामग्री घेऊ शकता. तर मक्याचं जे कणीस आहे ते असं आपण कट करून घेऊयात. तर पूर्ण दाणे सोलून घ्यायचे नाहीत. अख्खे दाणे जर तुम्ही सोलून घेतले म्हणजे मक्याचे, तर ते दाणे भजे तळता वेळेस फुटतील, म्हणून असे अर्धवट कट करून छान मक्याचं कणीस सोलून घ्यायचं. त्यानंतर आवडीनुसार लाल तिखट मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीरसुद्धा अशी छान बारीक कट करायची. आता लाल तिखट टाकायचं आहे का हिरवी मिरची हे तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही दोन्ही टाकू शकता किंवा कोणतंही एक टाकू शकता. मला दोन्हीसुद्धा टाकायला आवडतं, मी कुठलेही भजी असो दोन्ही पण टाकत असते. तर चला एक कांदा घेतला मोठ्या आकाराचा, तर ते पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार लांब बारीक मोठा छोटा कट करून घ्या. कसाही कट केला तर तो सारखाच लागणार आहे चवीला. तर चला कांदा कट करून घेतलाय. आता इथे कांदासुद्धा जास्त भरपूर प्रमाणात घालायचा आहे. कांदा आणि मक्याचे दाणे सेम प्रमाणात घेतले तरीही चालतं बरं का. तर कांदा कट करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये आता बेसन पीठ टाकणार. तर या ठिकाणी आता बेसन पीठ अगदी कमी क्वांटिटीमध्ये लागतं बरं का या भाज्यांना. जसं आपण कांदा भजी बनवतो त्याच प्रकारे हे सुद्धा भजी असतात. तर ओवा घ्यायचा आहे. ओवा असा हातावर चोळून टाकला की मस्त असा खमंग सुवास येतो ओव्याचा. जिरेसुद्धा हातावर चोळून टाकायचे. त्यानंतर हळद टाकली आहे थोडीशी, थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आता चला आपले मसाले झालेले आहेत. तर हे होतं पुरण. तर माझ्याकडून पुरणाची डाळ थोडी जास्त प्रमाणात शिजवण्यात आली होती, तर थोडंसं मी बाजूला काढून ठेवलं होतं. तर हे टाकावंच लागतं असं नाही बरं का, माझ्याकडे शिल्लक होतं म्हणून मी थोडंसं पुरण टाकलेलं आहे. ते टाकायची गरज नाही. तुम्ही म्हणाल हे लागतं काय, तसं काही नाही. आवडीनुसार मीठ टाकायचे, चवीनुसार आवडीनुसार.
त्यानंतर बेसन पीठ बघा, अगदी तीन ते चारच चमचे टाकले आणि थोडंसं पुरण तर खूप कमी क्वांटिटीमध्ये आहे, तुम्ही बघितलं असेल. आणि आता हे छान असं न पाणी टाकताच अगोदर मिक्स करायचं आहे. तर बघा बऱ्यापैकी ते ओलं झालंय. आता इथे पाण्याचा खूप कमी प्रमाणात वापर करायचा, जास्त पाणी लागत नाही. भिजवता वेळेस आपल्याला खूप कोरडं कोरडं लागतं, पण थोडा वेळ झालं की मिठामुळे याला पाणी सुटतं, त्यामुळे भिजवता वेळेसच थोडंसं हलकंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे. पाणी नाही लागलं तर टाकूसुद्धा नका, एखाद्या वेळेस पाण्याची गरजसुद्धा पडत नाही. तर हे बघा आता भिजवून घेतलं, याला थोड्या वेळानंतर अजून थोडंसं पाणी सुटतं मीठ टाकल्यामुळे. आणि आता हे आहेत पापड, तर हे पापड आहेत पोह्याचे. तर म्हटलं चला भजे तळण्या अगोदर एक दोन पापड तळून घ्यावे, तर खूप छान फुलतात, कुरकुरीत होतात. तर हे मशीनद्वारे केलेले आहेत, त्यामुळं याची रेसिपी काही माझ्याकडे नाही आहे, फक्त मी तळून घेतलेली दाखवलेत. तर आता तेल गरम झालेलं होतं, असे भज्यांना आकार द्यायचा, मोठे छोटे तुमच्या आवडीनुसार हे भजे बनवून घ्यायचे आहेत. आणि छान असे लाल क्रिस्पी होईपर्यंत तळायचे. तर अगदी फुल गॅसवर तळू नका, मध्ये तसेच राहतात, म्हणून हाय टू मीडियम फ्लेम करून हे भजे असे छान खरपूस तळून घ्यायचेत. आणि गरमागरमच खायचे बरं का, कारण गरमागरम खायला हे भजे चविष्ट लागतात. तुम्ही केचप बरोबर खा, खूप छान लागतात, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस चालू झाला की झटपट असे दहा मिनिटात हे भजे तर बनवून रेडी होतात. नक्की ट्राय करा. बऱ्याच जणांसाठी ही रेसिपी नवीन असेल, पण खरंच खूप छान तयार होतात. तुम्ही रेसिपी एकदाच ट्राय करा, नेहमी ही रेसिपी बनवाल. तर हे बघा मस्त असे कुरकुरीत भजे तयार झालेत, मधून सुद्धा मस्त खुसखुशीत होतात बघा, आणि चवीला सुद्धा मस्त असे छान लागतात, मक्याच्या दाण्यामुळे कुरकुरीत होतात. तर लहान मुलं खूप आवडीने खातात, माझा मुलगा तर खूप आवडीने खातो. गरमागरम हे भजे सर्व करा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओज पाहिजे असेल तर सबस्क्राईब करा, बेलवरती प्रेस करा आणि मस्त अशा नवीन नवीन रेसिपीज बघत राहा. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.